KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
विठ्ठलसाईचा श्री गणेशा विराजमान, पाटील यांच्या हस्ते पूजन. मुरुम तारीख सात येथील श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना कर्मचारी गणेश मंडळाच्या वतीने श्री गणेशोत्सव थाटात साजरे करतात. दिनांक सात वार शनिवार रोजी श्री गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्रीची राज्याचे माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या शुभ हस्ते विधिवत पूजन करून स्थापना करण्यात आली.
ओम गंगणपतये नमः.
यावेळी उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, मुरुमचे माजी नगराध्यक्ष रशीद शेख, विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याचे एम डी अग्नी, विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याचे सर्व खाते प्रमुख गायकवाड, राकेलकर, कारभारी देशमुख, मठपती, अष्टेकर, जमादार व राजू पाटील आदी उपस्थित होते.
भूर्भुवस्वाहा महागणपतये नमः. वरयोः गृहीत्वायां हस्तयो हस्तयोः गृहीत्वायां मृगाजसृतायां इंद्रादिदेवतेभ्यो नमो नमः. युवा वसा वसायस्त्रानिर्दायं डोळ्याला दोन्ही प्राणांतिष्ठन्तो मागुणकन्दो अग्निर्विवाजृतां तिथं मोदक ठेवावं लागेल मागच्या बाजूला. हा, चालेल. मरण मात्रे मन कामना पुरदे जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदन चरण सोंड वक्र तुंड त्रिनयन दास रामाचा वाट पाहे सजना संकटे पवावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदन जय देव जय देव जय मंगलमूर्ते दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पुरदे जय देव जय देव सेंदुर लाल चढायो त्यागज मुखो दोंदिल लाल विराजे सुत गौरी हरको हात लिए गुरु लड्डो साये सुरवर को महिमा कहे न जाय लागत.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.